इंस्टाग्रामवर प्रसिद्ध असलेल्या रिलस्टार आरती लोंढे यांनी तुळजाभवानी मातेचे धारण केलेलं रूप महाराष्ट्र राज्यात चर्चांचा विषय बनले.
तुला पाहू, तुला पाहू किती, तुला गाऊ किती, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
रील किती दिवसापासून करता तुम्ही आणि किती टीम आहे ते लोक तुमची किती आधी करणारे असे?
साधारणतः आम्ही आता ते पाच सहा महिने झाले तेव्हापासून रील काढतो आणि दिदीशी संपर्क झाला आमचा. त्या दिवसापासून आम्ही सोबतच आता बहीण भावाचे असेल किंवा आज बरेच कंटेंट आहेत आमच्यापाशी, त्या कंटेंटनुसार आम्ही रील काढतो आणि आम्हाला धाराशिवमध्ये भरपूर प्रतिसाद मिळाला आहे. सध्या आमचे बारा के फॉलोअर्स पूर्ण झाले आहे त्या इथं राहून मेडिसिनमध्ये आपल्या धाराशिवमध्ये.
रील करण्यासाठी तुम्हाला ग्रामीणमध्ये जायला आवडतंय का त्याचं?
हो, आम्ही ग्रामीण भागातल्या रील असतील किंवा सामाजिक रील असतील, मध्ये आपण नुकसान झालं शेतकऱ्यांचं त्याच्यावर देखील आम्ही रील बनवलेले आहेत, त्यावर सुद्धा आम्हाला भरपूर असा महाराष्ट्रातून प्रतिसाद मिळालेला आहे.
का आवडतंय तुम्हाला रील म्हणजे का दुसरं काय आवडत नाही, रील म्हणजे का आवडतंय?
आवड म्हणून रील काढायला आवडते आणि
हां.
एक नाटकाची म्हणजे कला आमच्या अंगातली बाहेर असं आम्हाला दाखवता येत नाही, तर ह्या माध्यमातून आम्ही आमच्या अंगातली कला दाखवतो
छान वाटते म्हणजे. हां.
एक मोटिवेशनल पण काही रील्स असतात.
माणसांना बघताना. हम्म.
हो.